श्री स्वामी समर्थ. Shweta's Home मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संक्रांत स्पेशल तिळगुळाचे दागिने कसे बनवायचे ते. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत होल असलेले तिळगुळ, त्यानंतर त्यामध्ये थोडी मोठी साईज तिळगुळ घेतलेले आहे, त्यानंतर घेतलेले आहेत रेड कलरचे स्टोन, त्यानंतर घेतलेले आहे राऊंडमध्ये कॅनव्हास कट करून घेतलेला आहे, परत हा धागा यूज करणार आहोत आपण, त्यानंतर गोल्डनमध्ये माळ यूज करणार आहोत, ग्रीन कलरचे क्रिस्टल यूज करणार आहोत, त्यानंतर पुन्हा गोल्डन कलरचे हे जे बीड्स आहेत ते यूज करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आता जो राऊंडचा पॅच आहे तो रेडी करून घेणार आहोत. तर त्याला आपल्याला सेंटरला रेड कलरचा स्टोन चिटकून घ्यायचा आहे. तर सेंटरला बरोबर आपण रेड कलरचा स्टोन चिटकून घेतलेला आहे. त्यानंतर काय करणार आहोत, तर याला आता आपण पुन्हा साईडने लावणार आहोत. गोल्डन कलरची माझ्याकडे जी चेन आहे स्टोनमध्ये ती मी अजून अटॅच करून घेणार आहे. अशा पद्धतीने बघू शकता. पुन्हा आपण 2 ते 3 राऊंड चेनचे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही मी 3 राऊंड करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1 ते 2 किंवा जास्त देखील करू शकता. आपण जिथून स्टार्टिंग केलेली तिथेच आपल्याला एंडिंग करायची आहे या स्टोन चेनची, आणि जितकी आपल्याला हवी तितकी तार ठेवून आपण बाकीची एक्स्ट्राची जी तार आहे ती इथे कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने.
तर अशा पद्धतीने आपण हा राऊंड जो आहे तो रेडी करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, या साईडने आपल्याला जे हे तिळगुळ आहेत ते चिटकून घ्यायचे आहे. तर माझ्याकडे होल असलेले तिळगुळ आहेत, तुमच्याकडे जर बिना होलचे तिळगुळ असेल तर तुम्ही ते देखील इथे चिटकवू शकता. तर मी इथे B7000 हा जो ग्लू आहे तो यूज केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा जो एक राऊंड आहे तो रेडी झालेला आहे. थोडंसं मी तिळगुळांना प्रेस करून घेतलेलं आहे जेणेकरून ते प्रॉपर चिटकून जातील. त्यानंतर पुन्हा एक लाईन आपण जी आहे ती इथे लावून घेणार आहोत तिळगुळाचीच. तर अशा प्रकारे मी दुसरा राऊंड देखील इथे चिटकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण ह्याला थोडंसं प्रेस करून घेऊया. तर आता आपल्याला साईडला ह्याला माळा बनवून घ्यायची आहे. तर चला बघूया. तर आता आपण इथे अर्धा मीटर इतक्या साईजचा आपण धागा कट करून घेतला आहे आणि त्याला सुईमध्ये ओवून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता आपण एंडिंगला याला नॉट करून घेणार आहोत आणि थोडंसं धागा खाली सोडणार आहोत, जे की आपल्याला पॅचमध्ये पॅक करायचं आहे.
अशा पद्धतीने बघू शकता. आणि आपण खालच्या साईडला मोठाले जे बीड्स आहेत ते ओवून घेणार आहोत. तर आता आपल्याला अगोदर गोल्डन मणी ओवून घ्यायचं आहे. आपण इथे गोल्डन मणी ओवून घेणार आहोत. त्यानंतर एक जो आपला मोठा मणी आहे तिळगुळाचा तो ओवून घेणार आहोत. आणि मोठ्या मण्यांमध्ये आपण दोन दोन गोल्डन मणी ओवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा मोठी साईज तिळगुळ मणी. सेम अशाच प्रोसेसने आपण एक 8 मणी ओवून घेणार आहोत मोठाले. बघू शकता. तर आता आपण इथे पुन्हा 2 गोल्डन बीड्स ओवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा सेम प्रोसेस आपण करत राहणार आहोत एक 8 मणी मोठाले पर्यंत. तर मी इथे आता 5 मणी ओवून झालेले आहेत. सेम आपण 8 ओवून घेणार आहोत. तर मी इथे 8 मणी मोठाली ओवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण छोटे जे मणी आहेत ते ओवून घेणार आहोत. तर मी यातले हे जे छोटे मणी आहेत, तिळगुळ आहेत आपण ते ओवायला स्टार्ट करणार आहोत. त्यासाठी आपण मध्ये एकच मणी एक्स्ट्रा गोल्डन जो मणी आहे तो टाकणार आहोत आणि नंतर छोटा तिळगुळ ओवून घेणार आहोत. प्रत्येक मण्याआड एक एकच मणी आपण गोल्डन टाकणार आहोत. आता असं सेम आपल्याला जेवढी हाईट हवी आहे तेवढी आपण बनवून घेणार आहोत. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मैत्रिणीला जिची पहिली संक्रांत आहे, जिला असे तिळगुळाचे ज्वेलरी बनवायला खूप आवडते. तर मी इथे ही लाईन पूर्ण करून घेतलेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने. तर आता आपण याला इथे नॉट करून घेणार आहोत आणि जी एक्स्ट्रा चा जो धागा आहे तो कट करून घेणार आहोत. नॉर्मली थोडीशी गाठ मी इथे बांधून घेणार आहे, जेणेकरून आपले जे बीड्स आहे ओवलेले ते निघणार नाही. अशा पद्धतीने बघू शकता. तर आता आपण हा धागा इथे सोडून देणार आहोत आणि दुसरा धागा ओवून आपल्याला सेम अशाच 3 लाईन अजून बनवून घ्यायच्या आहेत. तर चला बनवूया. तर आता आपण पुढे लटकन लावायला रेडी करणार आहोत. तर मी इथे दोरा ओवून घेतलेला आहे. एंडिंगला आपण इथे गाठण पॅक करून घेणार आहोत.
एक्स्ट्राचा जो धागा आहे तो आपण इथे कट करून घेणार आहोत. आणि आता काय करणार आहोत, गोल्डन जो मणी आहे तो आपण खालच्या साईडला ओवून घेणार आहोत. आणि मी जे ग्रीन कलरचे क्रिस्टल दाखवलेले ड्रॉप शेपमध्ये आहेत आपल्याकडे ते, तर आपण त्याला अशा पद्धतीने ओवून घेणार आहोत. बघू शकता, पुन्हा आपल्याला गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे. गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा. त्यानंतर आपण इथे बाकीचे लटकन रेडी करून ठेवलेले आहेत. त्यामध्ये जे एंडिंगला आहे तो मोठा बीड आपण इथे ओवून घेतलेला आहे. तर एंडिंगला आपण हा जो मोठा बीड आहे तो ओवून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा गोल्डन मणी ओवायचा आहे. त्यानंतर छोटले जे तिळगुळ आहेत आपण ते ओवून घेणार आहोत, बघू शकता. त्यानंतर पुन्हा गोल्डन बीड्स, त्यानंतर पुन्हा तिळगुळ, असं आपण 4 ते 3 तिळगुळ इथे छोटे साईजचे आणि मोठा एक 4 असे तिळगुळ आपण इथे एकाड एक ओवून घेतलेले आहे, बघू शकता. आणि बाकीचे एक एक मोठा जो छोटा तिळगुळ आहे कमी करून असे मी जवळपास 6 लटकन रेडी करून घेतलेले आहेत, बघू शकता. 5 लटकन मी रेडी करून घेतलेले आहेत अशा पद्धतीमध्ये, बघू शकता. आता आपल्याला लटकनचं काम देखील कंप्लीट झालेलं आहे आणि सेटचं काम देखील कंप्लीट झालेलं आहे. आपल्याला आता याला आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे सगळे पार्ट. आता आपण फर्स्ट जो पार्ट बनवला होता तो हा होता. त्यानंतर आपण माळा तयार करून घेतलेल्या. तर इथे मी दोन्ही पदर, तर आपण लाईनशीर इथे पदर ठेवून खाली पॅचवर ग्लू टाकून धागे व्यवस्थित लावून अटॅच करून आपण इथे पॅक करून घेतलेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपण ह्या बॅक साईडला इथे धाग्यांना गाठण मारून पॅक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला पाठीमागे गोंडा बसून घ्यायचा आहे. आपला हा जो सेट आहे तो रेडी होणार आहे. तर बॅक साईडला आपण गाठण मारून घेतलेली आहे, तिथे धागा असा गोंडा अटॅच करून घेणार आहोत दोन्ही साईडला अशा पद्धतीने.
आणि आपला हा जो सेट आहे तो बघू शकता रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हा जो सेट आहे रेडी झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks.